सड आहे सड, पळाला पळाला. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. पाट पाटाचं पाणी कमी झालंय आता, धुणं धुवू राहिली कल्पना तिथं. तर आम्ही चाललोय आता ज्योतीच्या घरी आणि तिकडं आहे ना एक नवरदेव मिरतोय, तर लग्न आहे तिथं आज, गोसावी लोकांचं लग्न. तर तिकडं नवरदेव मिरतोय, डीजे चालू आहे आणि आम्ही चाललेलो आहोत ज्योतीच्या घरी. तर आमच्या ऋग्वेद दर्शन काका आलेले आहेत, तर दर्शन काकाला घेऊन चाललोय आम्ही आता मामाचं घर दाखवायला, ऋग्वेद ऋषांच्या मामाचं आहे ना. चाललंय पोरांची नखरे. ठीक आहे.
तर दर्शन आहे ना माझ्या दिराचा मुलगा आहे, लहान्या दिराचा, आणि त्याला खूप दिवसापासून ऋग्वेद ऋषांकडे सुट्टीला यायचं होतं. तर यंदा त्याचं बारावीचं वर्ष आहे, बारावीला गेलाय तो, पण क्लासला सुट्टी असल्या कारणानं चार आठ दिवस दर्शन सुट्टीला आलाय. तर ऋग्वेद ऋषांक पण खूप रमले दर्शनमध्ये आणि छान असं दर्शन बरोबर एन्जॉय करतात आणि दर्शनलाही ऋग्वेद ऋषांमुळं खूप असं करमलं. तर आम्ही चाललो होतो ज्योतीच्या पप्पांच्या घरी, तर दर्शनला पाहायचं होतं ज्योतीच्या पप्पांचं घर, तर त्यामुळं म्हटलं चल तुला मी ज्योतीच्या पप्पांचं घर दाखवून आणते. तर आपल्या मुलांपेक्षा मोठी व्यक्ती जेव्हा आपल्या घरी पाहुणं म्हणून आपल्या घरी राहते ना, तर मुलंही खूप सेन्सिटिव्ह मस्त वागतात आणि त्यांच्याबरोबर दर्शनही दर्शनबरोबर ऋग्वेद ऋषांक खूप छान असे राहत होते आणि त्यांना खूप असं छान वाटलं. तर आता वारं सुटलेलं आहे आणि आभाळही भरपूर असं आलेलं आहे. तर चला आता तर चहा घेतला आणि इथं अक्का आणि मंगल भरत आहे कांदे आणि जांभळं पण पिकायला लागलेत बरं का आता मंडळी. तर पाऊस जेव्हा मृगाचा पाऊस पडतो ना तर तेव्हा जांभळं पिकतात. तर मृगाच्या पावसाचा थेंब जेव्हा जांभळावर पडतो ना तर तेव्हा जांभळं पिकतात. आणि आम्ही चहा घेतला आणि अक्काला आणि मंगलला भरायचे होते कांदे, तर म्हटलं तुम्ही कांदे भरून घ्या, कारण खूप असं पावसाचा आभाळ आलेला आहे आणि थांबून उपयोग नाही. तर त्या परत कांदे भरायला आल्या आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या शेतामध्ये. तर आज आज शेतात पण चक्कर मारायची होती, तर मग दर्शनला म्हटलं चला आता शेतात पण आपण चक्कर मारू. तर शेतकऱ्यांचे खूप असे हाल झालेले आहेत या अवकाळी पावसामुळं. तर कांदाही कुणाकुणाचा भिजलाय, कुणाकुणाचा चाळीत गेलाय. तर शेतकऱ्यांचं कायमच अवकाळी पाऊस हाल करत असतो, पण त्याला विलाज नसतो. पावसापुढं पावसापुढं शेतकरी कायमच हवालदिल आहे. तर घरातली जी म्हातारी माणसं असतात ना, ते सुद्धा या अवकाळी पावसात किंवा कांद्याच्या दिवसामध्ये कामाला लागतात. आणि आमची अक्का ही खूप अशी काटक आहे आणि अजूनही असं सुनांना काम करू लागते. तर आता शेतकऱ्यांना सर्व माणसं कमी पडतात. तर इथं आता अक्का आणि मंगल भरत आहे कांदे. आणि ह्या दिवसामध्ये ना मजूर पण भेटत नाही, मजूर पण सगळीकडं गुंतलेला असतं. तर त्यांना एवढे कांद्याच्या गोण्या भरायच्या होत्या. तर आम्ही पण जास्त वेळ काही थांबलो नाही, कारण आपण पण जास्त वेळ थांबलो ना तर त्यांचं पण कामाचं बोऱ्या होतो किंवा त्यांचं पण मन कामामध्ये लागत नाही. तर इथं आता सिद्धार्थ पाडून देत होता ऋग्वेद ऋषांगला जांभळं. तर कुठं कुठं जांभळं पिकलेले आहेत, अजून जास्त असे काही जांभळं पिकायला नाही लागले. तर आता आम्ही जाणार आहोत शेतात आणि पाटाचं पाणी कमी झाल्यामुळं आमचं शेत पाटाच्या पलीकडं आहे. तर इथं आता यांचं चाललं होतं काम.
शेतकऱ्यांचं लय अवघड दुःख आहे सध्या, सांगता येईना आणि बोलता येईना. हं?
एवढेच भरायचे आहो एवढ्यासाठी मग.
कांद्याला भाव नाही. हा, मजुरच पैसे खाऊन जाते, कांदे खाऊन जाते सगळे. काय पोरं पाडी ते जांभळं तिकडं, जांभळं काय अजून एवढे पिकलेले नाही. हम्म. हा, त्यांच्या पुरते निघालेले दिसते.
तर पाटाचं पाणी कमी झाल्यामुळं आम्ही आता पाटात उतरून जाणार आहोत पलीकडं आपल्या शेतामध्ये. तर ऋग्वेद पहा, ऋषांक पहा पाय पाय धुण्यासाठी पाट उतरला.
चप्पल जाईन ऋषांग.
तर थोडंच पाणी आहे. तर चाललोय आता आम्ही पलीकडं. तर चला आपल्या शेतामध्ये काय सुरू आहे बघू आता.
जायचं होय परत तिकडं पाण्यातून चिखल झालाय. नको नको आता, चला आता, चला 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 चला. गोल गोल डांगरे काय काकू आहे? गोल डांगरे का? लागायला लागले त्याला आता काळ्या. हे काय गोल?
काकू घास कापायला गेली पावसा पाण्याची गायांसाठी. चल तुला फिरून आणते. आकान ते कांदे भरते आत बाईकडं नाही गेले.
फळाचा काढ ना एवढं फळाचा.
घेतलं ना ते पावसा पाण्याचं. आता काय ग, सगळीकडेच कामं चालू आहे.
नाही दुसरं काय नाही, मला घास नाही बरोबर.
असे गोल गोल फळं येऊ राहिले ना त्याला, डांगर गोल गोल.
हा, वरचा राणा काढायचा मला.
मग कितका वेल पांगतीन ते आता हळूहळू लय पांगतीन वेल.
हा, लागले ना पांगायला.
हम्म झाले होतेत का?
हा, झाले ना.
काशीफळ भोपळा डांगर, गोल गोल डांगर आहे हे.
काय काय लय मोठे झाले.
हा असे लावलेत आता सगळ्या शेतात. ठीक आहे, मस्त लांबपर्यंत तिथं वाढत आहेत हळूहळू. अरे काय तुम्ही ते तिथं कशाच खड्डा आहे एवढं?
कुत्र्याने केलं ना हे. कुत्र्या पावस पाण्याचं बसते, त्यांना जागा नाही तर.
कुत्र्यानी केलं काय ते खड्ड?
हा, घर बघ ना त्यांना.
पाय बाई ते खड्ड हात आहे का?
हा, ते बसन जाऊन त्याच्यामध्ये.
अरे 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 गप्प ना, कसं खड्ड कुत्री त्याच्यात
ते नका तुला धरायला.
आतमध्ये आहे.
तुला घर केलंय तिनं पावसाचं बघ, ह्यांना पाय माती लोटली त्याच्यावर.
पिल्ल द्यायला.
हा,
हम्म पिल्ल द्यायला केलंय ते घर तिने.
आता बघ मस्त लाईट कुठे ती आहे का?
ज्योती काय करते?
हा ती कुत्री असन.
हा, तेच कुत्रे आहेत.
हम्म
भाग बाई भाग भाग.
तर आपल्या शेतात जाताना काकूच्या घरापासूनच जावं लागतं. तर मी काकूकडे आले होते. तर काकूच्या शेतामध्ये लावलेला आहे डांगर भोपळा आणि आता छोट्या छोट्या कळ्या पण त्याला लागल्यात. तर पावसामुळं खूप असे वेल लांबून आणि छान असे डांगर भोपळे येणार आहेत.
गोल गोल डांगर,
तर आता जाऊया आपल्या शेतामध्ये. तर काकूच्या बांधाला बांधाच आमची शेती आहे. तर त्यामुळं कधीही शेतात गेल्यावर तुम्हाला मी काकूचं शेत, काकूचं घर दाखवत असते. तर काकू कापत होती घास. तर पावसामुळं सगळ्यांचीच लगबग चालू आहे चारा पाण्याची किंवा सगळ्या कामाची.
गोल गोल डांगर लावलेत आप्पानी शेतामध्ये.
बोलले नंतर त्या सापडलं डांगर.
आठ दिवसापासून सारखा पाऊस लागून आहे ना, त्याच्यामुळं शेतात पण चक्कर नाही मारता आली. तर आता म्हटलं चला दर्शनला घेऊन चक्कर मारा. ऋग्वेद ऋषांक तर अजिबात दमच खाईनात, आहे का नाही? त्याला पळतो. हा दिसलं दिसलं, इथून दिसलं ते काय दिसलं बाळा. मस्त मोठं
सगळे आलो.
सड आहे सड, पळाला पळाला.
ओय.
कसं मारू
ए येले.
तो रात्री येत असतो मग घरी.
तर आमच्या शेताच्या शेजारी दुसऱ्या भावाची शेती आहे. तर त्याचा ऊस तोड चालू आहे. तर जनावरांच्या चाऱ्यासाठी ऊस तोडत आहे तो आणि इथं ट्रॅक्टर पण भरत होतं, त्यामुळं जास्त वेळ इथं काही थांबलो नाही.
तर मंडळी तुम्ही या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, सगळीकडं शेतातल्या कामाची लगबग सुरू आहे. कोणी कांदे भरतंय, कोणी घास कापतंय, कोणी ऊस तोडतंय. तर तिथं जनावरांसाठी ऊस तोडणी चालू आहे आणि तो जनावरांसाठी ऊस आहे ना तोडा तोडून आणि विक्रीला न्यायचा. तर तो ऊस टनावर विकतो. तर शेतकऱ्यांना जसं परवडन तसं शेतकरी चाऱ्याची विक्री करत असतात. आणि तो पण ऊस तिथं भावाचाच आहे. तर तो सध्या आता तोडून ते मजूर भरत होते ट्रॅक्टरमध्ये ऊस, त्याच्यामुळं आम्ही जास्त वेळ काही तिथं थांबलो नाही वावरात. तर निघालो आहे आता घरी. तर वातावरणानुसार शेतकऱ्यांचे कामं सुरू असतात आणि शेतकऱ्यांची लगबग सुरू असते. तर यंदा कांदे पण पावसाने थोडेफार भिजलेले आहेत. तर शेतकऱ्यांची खूप धावपळ आणि खूप नुकसान नुकसान पण आहे. तर आता कांदे काही काही खराब पण व्हायला लागले. तर खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहतो. तर हे पीक पूर्ण घरात घालूपर्यंत भरपूर असा खर्च आणि मेहनत पण लागते. इकडून चला, इकडून चला, पण तरीही पूर्ण असं पीक आपल्या हातात मिळणं असं गॅरंटी नसते. त्याच्यामुळं शेतकरी खूप असं कधी कधी निसर्गापुढं हात बलवत असतो. पण असू द्या, चला, शेतकऱ्याच्या घरात जन्माला आल्यावर हे सगळं पाहायला तर मिळणारच. तर चला तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर चला आता जाते घरी. खूप वातावरण झाले, खूप आभाळ आले पावसाचं आणि कधी पण पाऊस किंवा चक्रीवादळ येऊ शकतं.